मराठी निबंध वाचनाची आवड. आवड म्हणजे छंद, नाद. प्रत्येक माणसाला कोणता ना कोणता छंद असतोच. व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायाने प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आवड हा माणसाच्या जीवनातील फार मोठा आनंद आहे. ज्याला वाचनाची आवड आहे तो कधीच एकाकी, एकटा नसतो. पुस्तक हाच त्याचा सोबती असतो. वर्तमानपत्र, जाहिरात यातूनही आपल्याला माहिती व ज्ञान मिळत असते. परिकथा, बालकथा, बोधकथा या आपल्या जीवनाला आकार देत असतात. त्यातून आपण बोध
तो. घडत जातो. कुणीतरी म्हटले आहे की वाचाल तर वाचाल. वाचनाने आपल्या ज्ञानात भर पडत असते. आपल्याला पुष्कळ गोष्टी समजतात. वाचनाची सवय लहानपणापासूनच जोपासली पाहिजे. बालपणापासून या गोष्टींची सुरुवात झाली की ती सवय आपला स्वभाव बनते. वाचनाचा छंद असणाऱ्यास आज कोणत्याही गो क्षेत्रातील ज्ञान असाध्य नाही, ते तो सहज मिळवू शकतो. पुस्तकांसारखा चांगला गुरु नाही असे म्हणतात. वाचनामुळे जीवन सुखावह होते. वाचन हा ज्ञान मिळविण्याचा सोपा मार्ग आहे. आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.